स्वातीच्या लग्नाला 2 वर्ष होऊन गेले. लग्नानंतर तिच्या नवऱ्याचं तिच्यावर खूप प्रेम होतं. ते नेहमी त्याच्या वागण्यातून दिसायचं. परंतु वर्षभरातच तिला एक मुलगा झाला आणि चित्र बदललं. आता नेहमीप्रमाणे नवरा तिला वेळ देत नाही. तिला काय हवं काय नाही याचा त्याला काही फरक पडत नाही. स्वाती फक्त त्याची घरवाली बनून घरात आहे. बाकी नवरा बायकोत असतं असं कोणतंच नातं त्यांचं नाही. नवऱ्याचं प्रेम कुठे गायब झालं हे विचारण्यासाठी तिने एका आध्यात्मिक गुरुकडे धाव घेतली. तेव्हा स्वातीचं सगळं ऐकल्यानंतर गुरुने ही कारणे समोर केली. पहिलं कारण म्हणजे तुझा नवरा जॉबमध्ये इतका बिझी असतो की त्याला तुझ्यासाठी वेळ नसतो. दुसरं कारण, मुलगा झाल्यामुळे त्याचा जो रिकामा वेळ आहे तो सर्व मुलासोबत जातो, मग तुझ्यासोबत त्याला वेळ कमी पडतो. तिसरं कारण म्हणजे मूल झाल्यानंतर तू पहिल्यासारखी आकर्षक राहिली नाही, अर्थात त्याला तुझ्यामध्ये रस राहिला नाही. चौथं कारण म्हणजे तुझे सासू सासरे नेहमी तुमच्यासोबत राहतात. बाळामुळे नातेवाईक पण सतत येत जात राहतात, त्यामुळे तुम्हा दोघांना खाजगी वेळ कधी मिळतच नाही. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुझं तुझ्या नवऱ्यावर आता पहिल्यासारखं प्रेम नाही. तू आता तुझ्या मुलासोबत इतकी गुंतलेली असते की जेव्हा नवऱ्याला तुझी गरज असते तेव्हा तू तुझ्या बाळासोबत असते. तुला नवऱ्याबाबत विचार करायला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तू विचार करते की तुझा नवरा पहिल्यासारखा राहिला नाही. तुझ्या मनाचा तो आता विचार करत नाही. परंतु गोष्ट उलटी आहे. तुझं त्याच्याबद्दलचं प्रेम कमी झालंय. तू नेहमी तुझ्या नवऱ्याबद्दल नकारात्मक विचार मनात आणते, त्यामुळे तुला असं वाटतं. आध्यात्मिक गुरु पुढे म्हणाले, मी सुरुवातीचे 4 कारणे दिले तेव्हा तू माझ्या बोलण्याला दुजोरा दिला, कारण ती कारणं तुझ्या मनातली होती जी की मी ओळखली. पण जेव्हा मी तुला अंतिम कारण सांगितलं तेव्हा तुझा चेहरा गंभीर झाला. कारण हे कारण असू शकतं हे तू कधी विचारच केला नव्हता आणि हे कारण तुला पटलंय कारण तू मला विरोध केला नाही. तिची चूक कळल्यानंतर स्वातीने गुरूंच्या बोलण्याला दुजोरा दिला. तुमच्या घरात जर प्रेम कमी झालं असेल तर त्यामागची काय कारणे असतील याचा शोध नक्की लावा आणि कोणती कारणे आहेत कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.